अरे, पाणी आलं सगळं. पिकलंय का पण?
चांगला नाही घेत.
शेतातून फिरून आल्यानंतर छान असा झाडावरचा पेरू काढला. आणि आता इथे चाललं आहे नारळ काढण्याची कामं. हे सुद्धा खूप जुनं झाड आहे. स्वतःचे नारळ काढत आहेत प्रवीण आणि जगुनाना.
मी काय पहिले हे काढून बघ, पाणी निघतंय का? पाणी येत असलं तर काढून नाही कशाला उगाच घेतो?
निघेल काय याच्यात?
जैसे की पाणी.
ते पाण्याचे.
तात्याचे खालचे नारळ आहेत ना?
हे सिंगापुरी, हे गावठी आहेत आपले.
तात्याच्या खालचे नारळ लय फार भारी पाणी निघतं.
हा, ते गाव सिंगापुरी आहेत ना, मग ते गावठी आहे, ते रोपटे.
त्यातून पाणी येईन बरोबर.
कवळे आहेत ना?
कुऱ्हाडच तशी आहे.
तशी.
नाही असले तर घाव पडला का फुटत ते.
खूप कवळे नारळ आहेत, तर त्याचं खोबरंसुद्धा खूप सॉफ्ट होतं. हळूहळू.
हा आता शेतीमध्ये गुरं वळणार आहे आणि कापून काढणार आहे.
निबर झाले, काहीच नाही निघालं. प्रवीणची मेहनत फुकट गेली.
त्याला पाडलं नाही तरी ते आपोआप.
हे पडलो. आम्ही चाललोय कोंबड्यांच्या शेडमध्ये, कारण आज आहे बुधवार. सो आज आहे आमची चिकनची पार्टी है ना. चिकन बनणार आहे मस्त गावठी कोंबडीचं झणझणीत असा रस्सा. सो हे बघा फ्रेंड्स, संध्याकाळ झाली की ह्या कोंबड्या आपल्या जागेवर येऊन बसतात. दिवसभर ह्या बाहेर फिरतात आणि संध्याकाळी बरोबर आपल्या जागेत येऊन बसतात.
10-15 मिनिटं सगळे.
चिकन बनवायचं आहे तर इथूनच कोंबडे किंवा कोंबडी पकडायची आहे. खूप मेहनत आहे, कारण धावत पळत त्यांना पकडावं लागतं. चला बघूयात. डायरेक्ट हातातच आली.
मिस्टरांनी पहिल्याच अटेम्प्टमध्ये कोंबडा पकडला. सो फ्रेंड्स, हा बघा आहे गावठी कोंबडा. काय कलर आहे याचा आणि किती वरचं जे त्याचं फेदर आहे किंवा पंख आहे ते किती तेलकट आहेत. कलर कॅमेऱ्यामध्ये एकदम छान येते. मुलांची धावपळ सुरू आहे ते कोंबडा किंवा कोंबडी पकडण्यासाठी. हे बघा, तात्यांच्या हातात छान करडू आहे आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे. सो म्हशीचं दूध काढायचं आहे. त्याच्या आधी हे तिचं बाळ जे वगार आहे तिला दूध पिऊ दिलं जातं, त्याच्यानंतर मग तिचं दूध काढलं जातं. गावातील नैसर्गिक फळं, भाज्या आणि दूध शुद्ध, पौष्टिक आणि पर्यावरणपूरक असतात. त्याच्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले. हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. मगाशीच तुम्ही पाहिलं की आम्ही गावरान कोंबडे पकडले होते, कारण आज आहे बुधवार. सो रात्रीच्या जेवणात आज बनणार आहे गावठी कोंबड्याचं चिकन. सो त्याच्यासाठी मी मसाला रेडी करत आहे किंवा वाटप काढत आहे. चला मी तुमच्यासोबत शेअर करते की मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते. हे जे चिकन बनणार आहे ना आज, ते गावच्या पद्धतीने बनणार आहे, त्याच्यामुळे इथल्या पद्धतीनेच आम्ही मसाला काढणार आहोत त्याचा. चला शेअर करते तुमच्यासोबत मी काय काय साहित्य घेतले ते. घेतले चणे भाजून घेतलेत, धने, इथे थोडीशी बाजरी घेतली आहे. बाजरीमुळे थोडी चव वाढते रश्श्याला म्हणून बाजरी. सुकं खोबरं कापून बारीक चिरून घेतलेलं आहे. नंतर कोथिंबीर, इथे आहे कांदा, लसूण आणि आलं. हे सगळ्याचं आपण आता बारीक पेस्ट करून घेणार आहोत. मसाला जो आहे, वाटण जे आहे ते वाटून झालेलं आहे. आता मी याला परतवून घेणार आहे. इथे ॲड केला हा मसाला, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट. छान आता हे परतून घेणार आहे आणि याच्यात आता वाटण जे आहे ते ॲड करणार आहे. हे सगळं वाटलेला मसाला आता ॲड करून घेतला आणि छान परतवून घेणार आहे मी.
फ्रेंड्स, इथे आपला हा मसाला रेडी झालेला आहे आणि जे चिकन आहे ना ते चुलीवरच शिजवून घेतलेलं आहे. चुलीमुळे ना चिकनला किंवा त्याच्या रश्श्याला खूप छान चव येते. सो इथे अमोल हा ह्या रश्श्याला कड आणून घेणार आहे. सो ही शिजवलेली जी उकड आहे किंवा जे चिकन आहे ते अमोल परातीत काढून घेत आहे आणि त्याच्यानंतर हा मसाला वगैरे वापरून हा छानपैकी रस्सा अमोल तयार करून घेणार.
टाकायचंय तेल.
नाही नाही, ते बरोबर करतो मी. लावा.
वतून घ्यायची गरज नव्हती, त्याच्यातच टाकायला पाहिजे होतं.
हां.
कोणतं नाही हो.
भाजीला नाही.
मग ते असं कसं होणार लगेच?
तेल जास्त होईल, तिने पण टाकलंय त्याच्यात तेल.
ते लगेच खेटून बसेल त्याला, नाही तर.
मस्त तेल असलं तात्या करून.
हा.
तेल जास्त झालं आता.
बोले त्याला. बोलून काही शकत नाही लई लई.
मग ते गावठी मसाला.
आमचा शेफ अमोल दादा यांनी खूप मोठा क्रिया केलेला आहे.
क्रिया.
ह्यांनी दोन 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 कोंबडे एकत्र एकदम कचकच कापलेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे तुमच्यासाठी एवढं मोठं टोपलं भरून तुम्हाला मटण खाण्यासाठी यांचं आमंत्रण आहे.
हा काय रे अमोल, आमंत्रण आहे.
धन्यवाद.
गावठी कोंबड्या, गावठी कोंबड्या बोल ना.
इथे अमोल मस्त छानपैकी गावरान चिकन बनवत आहे, है ना अमोल? काय काय टाकलं सांग आता तू.
त्याला नाही सांगता येणार.
नाही सांगताय ना?
असं नुसतं पोपट बोलत.
बरं, हे करा.
फ्रेंड्स, रस्सा तयार झाल्यानंतर शूट करायचं विसरून गेले. सो रस्सा तयार झाला गावठी कोंबड्याचा आणि सगळेजण एकत्र बसले, एकत्र पंगत बसली गावठी कोंबड्याचा आस्वाद घेण्यासाठी. जेव्हा कधीही आम्ही गावी येतो ना फ्रेंड्स, तेव्हा असेच सगळे आम्ही एकत्र जेवण करतो. अर्धे मेंबर्स आलेले नाही आहेत कारण सुट्टी नसल्यामुळे, नाही तर खूप मोठी पंगत असते आमच्याकडे जेवणाची. ह्याच्यातून ना फ्रेंड्स नात्यातील जवळीकता वाढते आणि आमच्या परिवारातील एकमेकांबद्दलचा आदरभाव दिसून येतो. सो छानपैकी सगळ्यांनी आस्वाद घेतला जेवणाचा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care.